मगचर्थी श्रीकृत मिले गोली भगवान मामले ज्ञानपना चाहे ज्ञानेश्वरी आ ग्रंथा मधे श्रेष्ठ अना ज्ञानेश्वरी महा मामेश प्रत्येक अध्याया की सुरुआत ज्यादा पद्धतिनाथ श्री गणेशाई नाम श्री सरस्वती

हा सुदृढ असणारा विश्वास आहे हा विश्वास भगवान माऊली महाराष्ट्र ज्ञानपराय आपल्या अंतकरणामध्ये नसावतात आणि प्रत्येक जणांना प्रत्येक राम नाविकांना ज्यांना ज्यांना अनुभव असेल ज्यांना ज्यांना सद्गुरूचं साहित्य मिळालेलं असेल त्या प्रत्येकानं ही गोष्ट लक्षात घेणं फार महत्वाचं आहे कारण आपल्या जीवनामध्ये सद्गुरूचं जे स्थान आहे अनन्य साधारण असं महत्व आहे माऊली माउली महाविष्ण यांनी स्वतःची गोष्ट सांगितली श्रीमुखे स्वमुखी आपण सांगली श्री विष्णू त्या पद्धतीनं साक्षात भगवंत आपल्याला सद्गुरुचं महत्व पटवून देत आहे ज्याला प्राप्त करण्यासाठी ज्याची एक झलक घडवण्यासाठी वारकरी महिनाभर पंढरपुरात पोहोचण्यासाठी चालत असतो महिनाभर चालत असतो आपल्या स्वप्नांशी झगत असतो ती गोष्ट घर असल्या आपल्याला प्राप्त करता येते एवढ्या आपल्या एवढं भाग्यवान कदाचित फार कमी लोक आहेत या जगामध्ये काही जण सांगतात तीर्थाटना करा काही ठिकाणी सांगतात यज्ञ याप करा काही ठिकाणी सांगतात भरून करा काही ठिकाणी सांगतात उलट झाडाला लटका नॉन तपश्चर्या करा बरेच असणारे मार्ग आहेत आणि या मार्गांमध्ये अवघड असा परमार्थ सांगून देवापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने हे प्रवृत्त होतील असं सांगण्यात येईल पण बाबांनी मात्र सोपा असणारा परमार्थ सांगितलाय सद्गुरु सचिदानंद श्रीपाद बाबांनी लामदास बाबांनी सोपा असणारा परमार्थ आपल्याला सांगितलाय जे जे मात्र त्यांचं आहे ना ते तुम्ही वेदांता बघा जसं चंद्रश्वर निघेल ते तुम्ही श्रीमंत भगवत पुराला श्रीमद्भवत साग्दी चिंतामणी लोक सुखम सुप्रां सुरद सुपर्ग संपद प्रयक्षी गुरु

आपल्याला फार अवघड नाही आणि सांगितलं कस मुलांना ऐका म्हणून सांगितलं नाही मित्रांनो ऐका म्हणून सांगितलं नाही भाऊ म्हणून सांगितलं पुरुष मंडळी तुम्हाला भाऊ म्हणून सांगितलं आणि महिला मंडळाला म्हणून सांगितलं पुरुष मंडळी सांगितलं पाहुणे ज्या अनुषंगाने तुम्ही काही आहात तुमच्यासाठी पाहुण्याचा शब्द असायचा पाहुणे फार विषय नाही समजून घेतला तर फार सोप आहे आणि महत्वाचं वाक्य चांगला विचार केला तर फार सोपं मग चांगला विचार करा ना बाबांनी सांगितलंय ना चांगला विचार करा मग चांगला विचार करा आणि त्या गोष्टीचा अवलंब करा घेतल्यानंतरही ही काम थारा नामस्मरणावर आरूढ असेलच

पण त्यासाठी सुद्धा लोक जागेवर असावं लागतं हे ही बाबांचे शब्द आहे म्हणून श्री गुरु भक्त स्वानंद प्रेमळ म्हणणं आहे आपलं स्वतः स्वानंदामध्ये स्वानंदा निमग्न राहण्याचं जे साधन आहे ते साधन सद्गुरूंकडून मिळालंय ना आपल्याला मग का होईल का जाताय पुन्हा इकडे तिथे अरे एवढ्या मोठ्या अजून काय मग मी साधू संत साधुसंत बाबा बाप्पा जेका लयाचे भामाचे मुख्य स्थान भक्तीचे ते घेलं ती केली कृपादाना मस्तकी ठेवी ना काला अजून काय पाहिजे तुम्हाला एवढं